आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जानेवारी अखेर कल्याणमध्ये धावणार ई बस. कल्याण डोंबिवलीकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जानेवारी महिन्याच्या अखेरीस महापालिका क्षेत्रात ई बस धावणार आहे. केंद्र सरकारच्या 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून नॅशनल क्लीन एअर प्रोग्रॅमच्या अंतर्गत 207 ई बस कल्याण डोंबिवली महापालिकेसाठी मंजूर झाल्या. त्यातील 9 ई बस सध्या महापालिका क्षेत्रात दाखल झाल्या आहेत. या ई बससाठी खांबलपाडा इथे डेपो तयार करण्याचं काम सुरू झालंय. त्याचबरोबर वसंत व्हॅली परिसरामध्ये या इलेक्ट्रिक सबस्टेशनचं काम पूर्ण झालंय. इथे या बसेसला चार्जिंग केलं जाणार आहे. आतापर्यंत 80% काम पूर्ण झालं असून जानेवारी महिन्याच्या अखेरीस या ई बसेसला कल्याण डोंबिवली शहरात धावणार आहेत. महापालिका क्षेत्रात ऑटो रिक्षा वगळता इतर प्रवासी वाहतुकीचे साधन नसल्याने कल्याणकरांची गैरसोय होत होती. मात्र आता लवकरच ई बस सेवा सुरू होत असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रम करिता केंद्र शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून NCAP national clean air programme अंतर्गत 207 बसेस मंजूर झालेल्या आहेत. या बसेस पैकी प्रथमतः 9 बसेस कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडे दाखल झालेल्या आहेत. या बसेससाठी डेपो तयार करण्याचं काम खंबालपाडा इथे चालू आहे. ते चालू असतानाच तात्पुरत्या स्वरूपात 25 बसेस इनिशियली ज्या प्रथमतः ज्या बसेस येतील त्या बसेस चालवण्यासाठी वसंत व्हॅली येथील डेपोमध्ये इलेक्ट्रिक बससाठी सबस्टेशन बनवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि इलेक्ट्रिक चार्जरसाठी चार्जरची व्यवस्था पण तिथं करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी लोड घेऊन लवकरात लवकर या बसेस कार्यान्वित करण्याचं नियोजन आहे. साधारणतः जानेवारी एंडपर्यंत या बसेस मार्गस्थ करण्याचा आमचा मानस आहे. या इलेक्ट्रिक बसेस प्रथमतःच भारतात येत असल्यामुळे याच्याचे बस चालवण्यासाठी सर्टिफिकेट लागतं. ते एक सर्टिफिकेट बाकी आहे. ते सर्टिफिकेट आलं का त्वरित या बसेस शहरामध्ये कार्यान्वित करण्यात येणार आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.